अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या निशाणाचा कोण नाद नाही केला. आता ही मोसमी कसं पाडतो बघा.
तुला दिसला ना.
आता निशाणा तर लागला, कारण माझ्या नारंगीचा निशाणा अजून कुठं आला नाही. अगं खूप दिवस झालं तुला सांगावं म्हणतोय, पण माझं धाडस म्हणून झालं. आज मी तुला सांगून टाकतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
प्रेम आणि तुझं माझ्यावर?
अगं होय ग, आणि माझा निशाणा बी तुझ्यावरच आहे.
त्याच्यावरती निशाणा लावून दाखव मग.
बघ आता निशाणा लागला समज.
अरे थांब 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 थांब.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, फिर फिर करी मदनाचा वारा. येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
पण दोघं लग्नाची गाठ घालूया.
मी माझ्या आई वडिलांच्या इच्छेशिवाय लग्न नाही करू शकत. माझे आई वडील जिथं बोलतील तिथं मी लग्न करेन.